तुळजापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व आमचे सहकारी श्री सचिन भैया पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार आदरणीय श्री समाधान दादा आवताडे यांनी सहकार्यासह उपस्थित राहून अभिष्ट चिंतन दिन साजरा केला. या प्रसंगी आमदार महोदयांनी माननीय सभापती साहेबांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या उत्तम आरोग्य, आनंदी आणि यशस्वी आयुष्यासाठी आई तुळजाभवानीच्या चरणी मनपूर्वक प्रार्थना केली. दरम्यान समाजसेवक नबीलाल चाचा शेख यांनी श्री सचिन भैया पाटील यांच्या शेहेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त शेहेचाळीस किलो पेढ्यांचे वाटप श्री तुळजाभवानी महाद्वारासमोर करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. तसेच उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे रुग्णांना फळांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी सुद्धा जपली. यावेळी अभिषेक पाटील, अथर्व पाटील, अनंत मोगरकर, माऊली घाटशिळे, बाबा बापू भोंगते, नबीलाल चाचा शेख यांच्यासह तुळजापूरच्या पंचक्रोशीतील अनेक मान्यवर व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A R news Marathi, Tuljapur.
सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या तुळजापूर तालुक्याचे धडाडीचे आणि पांढरे शुभ्र असं त्यांचं धड ध्येय असणारे सचिन भैया पाटील यांचा सेहेचाळीसावा वाढदिवस. या निमित्ताने आम्ही आज त्यांचे जी मित्र कंपनी आहे की बाबा गोंते, बाबा श्रीनामे, मी असन आणि मोगरकर या सर्वांच्या संमतीने आम्ही सर्व मित्र कंपनीतर्फे शेहेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त शेहेचाळीस किलो पेढे या उपक्रम त्यांचा वाढदिवस शेहेचाळीसवा आणि वा पेढे देखील आम्ही शेहेचाळीस किलो पेढे घेऊन त्याचं वाटप केलेलं आणि राहिलेले फळ केळी शेप या सिव्हिल हॉस्पिटल तुळजापूर या ठिकाणी येऊन आम्ही रुग्ण जे रुग्ण आहेत त्या रुग्णासाठी केळी आणि शेप या सचिन भैया पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वाटप केलेलं आहे. आई भवानी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या नेत्याला भरपूर आयुष्य देवो आणि असंच त्यांना सहकार्याची भावना त्यांच्या मनात ठेवून त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देव असं बा बाळेश्वराच्या चरणी आणि आई देवा तुळजाभवानी या चरणी प्रार्थना करतो मी.
माननीय सचिन भैया पाटील साहेब यांचा शेहेचाळीसावा वाढदिवस असल्यामुळे आम्ही सकाळी आज देवीच्या मंदिराच्या समोर शेहेचाळीस किलो पेढे वाटपाचा आनंदोत्सवाचा कार्यक्रम केलेला आहे व तसेच माननीय आमदार अवताडे साहेब यांनी पण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी देवीच्या मंदिरापर्यंत आले होते. त्यांनी आशीर्वाद देऊन गेले होते, गेले मगाच गेले आहेत. त्यानंतर आम्ही भैयांना पुढील भावी आयुष्यासाठी, त्यांना राजकीय करिअरसाठी अजून आशीर्वाद मिळावा म्हणून तुळजापूर सिव्हिल रुग्णालय इथं येऊन त्यांच्या रुग्णांना फळे वाटप केलेलं आहे. त्या रुग्णांनी त्यांना प्रचंड प्रमाणात आशीर्वाद दिलेला आहे व त्यांच्या भावी वाटचालीस सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे. त्यांच्या भावी वाटचालीस आम्ही मित्रमंडळाने भरपूर शुभेच्छा मिळाव्या म्हणून देवीचरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद मागितलेला आहे.